आज भव्य दिवस आदत मैदान पार पडते. शिवमल्हार केसरी, ठिकाणा खळद, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे 1,11,000, 2,71,000 तर 3,51,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडते. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे माराती पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरासुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांच्या दावणीला जो आत्ता भुंगा आहे मुंबईचा, तो या मैदानात पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, अपडेट आहे की भुंगा आपल्याला 23 तारखेला पाहताना दिसणार आहे. मग या मैदानात पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, नाही दिसणार. बघूया, जर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर भुंगाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ, आपला दिवस आनंदात जावो.